मांसाहार करणे, पशुहत्या करणे, दोन नंबरचे व्यवसाय चालू करणे, सोरट चालवणे, जुगार चालवणे, तीन पत्ती कार्यक्रम चालवणे आणि ह्यामुळे कुठंतरी बऱ्याच वर्षापासून अवैधपणे पार्किंग वसुली करणे, त्यांचे खिसे कापणे. भाविक जर काही जर बोललं तर मागच्या आमुष्याची घटना, एक भाविक बोलला, त्याचे पैसे कापले, त्यांनी तो खि-, खिसे कापू पकडला तर त्यांनी त्याचे दोन दात पाडले. म्हणजे काय प्रकार या, म्हणजे हे ज्या प्रकारचं बऱ्याच दिवसापासून खतखत भाविकांच्या मनामध्ये होते, गावकऱ्याच्या मनामध्ये होते आणि म्हणून असे काही अर्ज आम्हाला प्राप्त झाले ग्रामपंचायतीला आणि त्या दृष्टीने आम्ही बावीस तारखेला ग्रामसभेचं आयोजन केलं. आमच्या कुठल्याही ते आणि ग्रामसभेमध्ये तो ठराव आम्ही बहुमताने पास केलेला आहे. आणि गा-, आमच्या गावाच्या जे काही परंपरा आहेत, उदाहरणार्थ देवाला तेल लागलेलं असतं, दुखवट्याचा कालावधी असतो आमचा, आम्ही गोडधोड तळत नाही, तर गोडधोड खात नाही, तर आम्ही पलंगावर बसत नाही, कॉटवर बसत नाही, काही समाज आजही चप्पल घालत नाही महिनाभर, काही सम दाढी कटिंग करत नाही आम्ही, आनंदोत्सव कुसरी लग्न होत नाहीत आमच्या गावात, शेतीचे कामं बंद असतात. असे पूर्णपणे आम्ही देवाच्या पवित्र कामामध्ये झोकून दिलेलं असतं गावकऱ्यांनी आणि अशा वेळेत तिथं येऊन हे मांसाहार करणार हे कुठंतरी मनाला खटकत होतं, गावकऱ्यांना खटकत होतं, भाविकांना खटकत होतं. पुढं कोण येणार आणि निर्णय कोण घेणार आतापर्यंत, म्हणून त्याच्यात ते प्रति-, प्रतिषेध होतं. ते योग माझ्या माथी आला, त्याच्याबद्दल मी मला स्वतःला भाग्यवान समजतो आणि आम्ही त्या दिवशी तो निर्णय ग्रामसभेमध्ये घेतला की कुठल्याही परिस्थितीत हे अवैध धंदे आम्ही या ठिकाणी चालू देणार नाही.
तुम्ही हा जो निर्णय घेतला आहे तर याला काही मागची पण पार्श्वभूमी आहे, कारण त्या ठिकाणी मढीच्या देवस्थानच्या ते खाली एक दर्ग्याचा आणि मंदिराच्या जमिनीचा पण देखील वाद होता. नेमकं ते काय वाद आहे आणि त्याला ही त्याची ही पार्श्वभूमी त्याला आहे का?
हो, नक्कीच. आज, अ, महाराष्ट्रामध्ये जर आपण तसं पाहिलं तर जवळजवळ देशभरामध्ये कानिफनाथ देवस्थानच्या जवळजवळ आठ हजार एकर जमीन आहे, पैकी जवळजवळ नाही म्हटलं तरी दोन हजार एकरवर वक्फ बोर्डाने अतिक्रमण केलेलं आहे, मुस्लिम समाजाच्या आस्ती ताब्यात आहे. ती खतखत आहे. दिवाळीच्या काळामध्ये आपण एक क्लिप करत होते, मढी देवस्थानच्या जागेवर वक्फ बोर्डाचा अधिकार, म्हणजे काय प्रकार आहे हा? म्हणजे आमचे हिंदू देवस्थानावर तुम्ही कुठं यायचं अधिकार सांगायचा, कुठं यायचा अधिकार सांगायचा, आणि ह्याच्यामुळं भाविकामध्ये एक चीड निर्माण झालेली होती. हे काय एकदाच झालेलं नाहीये, हे बऱ्याच दिवसापासूनचे यांनी जे कुरापती करत राहिले त्याच्यामुळं हा याचा आज, अं, हे उत्तर मिळालं आणि म्हणून आम्हाला एवढा मोठा निर्णय, धाडसी निर्णय घ्यावा लागला. आणि अगदी आम्हीच नाही, तुम्ही थोड्या दिवस पाहत राहता, थोड्या दिवसांनी अनेक ठिकाणी अनेक देवस्थानच्या ठिकाणी असे निर्णय घेतले जातात.
जी काही मागची पार्श्वभूमी आहे त्याच पार्श्वभूमीवर हा नि- हा निर्णय झाला आहे.
हो, पाठीमागं नेहमी ते त्रासदायक पवित्र ठिकाणी जिथं जिथं येतं नेहमी ते त्या ठिकाणी प-, त्रासदायक असतात. आज वक्फ बोर्डामध्ये चार प्रकरण त्यांनी टाकलेले आहेत, जे की जागा कान आज सातबारा आमच्या कानिफनाथांच्या नावावर आहे, तिथं आजही यांचं अतिक्रमण आहे, बंगले बांधून हे लोक राहत आहेत आणि तिथं पशु हत्या करतात. हे नाथांना मान्य नाही. मांस मटण खाऊन गडावर यायचं, चपला घालून गडावर यायचं, अशा पवित्र ठिकाणी जर कोणी चप्पल घालून गडावर येत असेल तर तुम्हाला सहन होणार आहे का? आम्ही जर तुमच्या मस्जिदमध्ये दारू पिऊन जर आलो, आम्ही जर चपला घालून जर आलो, तुम्हाला सहन होणार आहे का? मग तुम्ही स्वतःहून विचार करा आणि मग आमच्या भावनाची कदर करा.
सर, नेमकी ही जी यात्रा असते तर तिचा कालावधी कसा असतो, अ, काय काय अ, कशा कशा पद्धतीचे कार्यक्रम जे आहेत तर ते या आठ दिवसामध्ये असतात?
आठ दिवस नाही, शिमगा ते पाडवा जवळजवळ सतरा दिवस ही यात्रा या ठिकाणी चालती आणि प्रत्येक मुस्लिम सोडून सगळ्या समाजाचे तिथं मानपान आहेत. त्यांचे मानपान त्यांना आम्ही रीतिरिवाजाप्रमाणे देत आलेलो आहोत. त्या लोकांनी मंदिर बांधण्यामध्ये त्यांचं फार योगदान आहे आणि म्हणून त्यांचे मान पान जे काही सुरुवातीपासून आलेले ते आम्ही त्यांना देत आलेलो आहोत. मुस्लिम समाजाला कुठंच मान नाही आहे तिथं, त्याच्यामुळे त्यांचं द्यायचा संबंध येत नाही आणि म्हणून हा आम्हाला या ठिकाणी धाडसी निर्णय घ्यावा लागला.
अ, होळीच्या म्हणजे शिमग्यापासून सुरू होणारा उत्सव, तर नेमके उत्सव काय काय कार्यक्रम असतात, उत्सव कसे कसे असतात?
शिमग्याच्या दिवशी प्रथमतः कैकाडी समाजाची काठी येते. पहिला माल कैकाड्याचा असतो, दुसरा गोपाळांचा असतो. गोपाळांची होळी मढीमध्ये त्या ठिकाणी पेटल्या जाते. नंतर रंगपंचमीला अनेक ज्या काही काठ्या असतात त्या काठ्या कळसाला लागतात, काही काठ्या समाधीला लागतात. असे वेगवेगळे मान येतात. कोणाची काठी समाधीला लागते, कोणाची कळसाला लागते आणि त्याप्रमाणे असेच हे मान मानाचं काम हे पाडव्यापर्यंत चालतं. आणि पाडव्याला पैठणवरून पाणी गंगेचं त्या ठिकाणी आणलं जातं, गोदावरीचं, आणि पाण्याचं स्नान करून देवाला जो लेप आदल्या वर्षी लावलेला असतो लेप काढला जातो, त्याला पवित्र अशी मळी म्हटलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी तो परत दुसरा लेप नवीन लावून तो वर्षभर ठेवला जातो आणि पाडव्याच्या दिवशी त्या यात्रेची सांगता केली जाते.
रंगपंचमीला काय महोत्सव असतो?
रंगपंचमीच्या दिवशी नाथांनी समाधी घेतलेली आहे, तो समाधीचा दिवस आहे, म्हणून त्या ठिकाणी अनेक काठ्या ज्या असतात कळसाला किंवा समाधीला प्रत्येक काठ्या त्या ठिकाणी लावायला आलेल्या असतात.
मग आता अ, आता या तुम्ही जो निर्णय घेतला त्यावर आता रा-, वाद निर्माण झालेला आहे. काही राजकीय पक्ष देखील म्हणतायत की, अ, हा संविधानाचा अपमान आहे, ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतला असा ग्रामपंचायतीने निर्णय घेता येत नाही आणि त्या म्हणजे तुमच्या निर्णयाच्या विरोधात ते कोर्टात देखील जाणार.
त्यांना शुभेच्छा आहेत, तर त्यांनी कोर्टात जावं, त्याच्या त्याच्या ह्याच्यात आम्ही पण कोर्टात जाऊ, काहीच अडचण नाही. आम्हाला जो अधिकार आहे, आम्हाला जो अधिकार दिला त्या अधिकाराप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी ग्रामसभेचा ठराव घेतला. आम्हालाही ग्रामसभेचा ठराव घ्यायचा म्हणजे आम्ही लगेच सकाळी उठलो ग्रामसभेचा ठराव घेतला नाही, आम्ही कायद्याचं मार्गदर्शन त्या ठिकाणी काहीतरी घेतलं असेल आणि म्हणून, आणि तो अधिकार ग्रामस्थांना आहे ना, नाहीतर मग ग्रामसभाच कशाला घ्यायच्या. जर ग्रामसभेमध्ये जर का आम्हाला काही ठराव करायचे अधिकार नसतील तर ग्रामसभा बंद करायला पाहिजे शासनाने.
मग आता, अ, नेमकं आता ह्या यात्रेच्या उत्सवामध्ये, अ, तुमची काय भूमिका राहील? जर कोणी, अ, तुमच्या निर्णयाला विरोध केला तर तुमची भूमिका काय राहील गावकरी?
आम्ही मी स्वतः गावकरी म्हणून या निर्णयाला आम्ही विरोध, आम्ही हा निर्णय आम्ही कुठल्याही परिस्थितीत अंमलात आणणार आहोत. पोलिसांनी आम्हाला त्या ठिकाणी मदत केली पाहिजे, आर्थिक कुमक आम्हाला या ठिकाणी दिली पाहिजे, यासाठीच आम्हाला सपोर्ट म्हणून देवेंद्रजीची काल पाहिलं, देवेंद्रजींनाही सांगितलं ठराव तो योग्यच घेतलेला आहे. निलेश NiteshRane साहेबांचंही मागाशी बोलणं झालं, तेही होळीच्या दिवशी मढीला येत आहेत, संध्याकाळी होळी त्यांच्याच हस्ते पेटणार आहे अठ्ठावीस तारखेला, तेही सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि महाराष्ट्रातूनच सोडा आणि जगभरातून, जवळजवळ आपल्या संपूर्ण देशभरातून अनेक प्रतिक्रिया, अनेक फोन या ठिकाणी येत आहेत आणि निर्णयाचं स्वागत करतायत. आपल्या नगरचेच आमदार संग्राम भैयांनी त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे निर्णयाचं आणि पाहिजे ती मदत तयार आम्हाला देण्यास ते तयार आहेत.
अं, हे होते संजय मरकड सर. रोहित वाळके, Mumbai Tak, Ahmednagar.